नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या व्हिडिओत. I P L स्पर्धा अंतिम टप्प्याकडे चालली आहे. प्लेऑफमध्ये जाण्यासाठी संघ एकमेकांविरुद्ध लढाई करत आहे. विशेष करून टॉप टू मध्ये कसे पोहोचणार याचीही काळजी घेतली जात आहे. त्यामुळे आपण आज Mumbai indians टॉप टू मध्ये कशी जाणार याचाच आढावा घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर पहा. तुम्ही पण मुंबई पलटणचे चाहते असाल तर आपल्या व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर मित्रांनो, गुणतालिकेवर नजर टाकली तर पहिल्या क्रमांकावर अकरा सामन्यात आठ विजय मिळवून आरसीबी आहे, तर सात विजय आणि अधिकच्या एक गुणांसह पंधरा गुण घेऊन पंजाब दुसऱ्या स्थानी आहे. यानंतर तिसऱ्या क्रमांकावर चौदा पॉइंट्स घेऊन मुंबई indiansच आहे. त्यानंतर चौदा गुणांसह गुजरात चौथ्या क्रमांकावर आहे. दिल्ली बारा गुणांसह पाचव्या आणि केकेआर अकरा गुणांसह सहाव्या स्थानी आहे. मुंबई indiansला टॉप टू मध्ये जायचं असल्यास उर्वरित तीन सामन्यांपैकी किमान दोन सामने जिंकणे गरजेचे आहे. दोन विजयासह मुंबईचे अठरा गुण होतील आणि ते नंबर एक किंवा दुसऱ्या स्थानी येतील. कोणताही संघ टॉप टू मध्ये आल्यास फायनलमध्ये जाण्यासाठी त्यांना अधिकचा एक चान्स मिळतो. मुंबई indiansची कामगिरी पाहता पलटण तशी कामगिरी करण्यास समर्थ आहे. मित्रांनो, तुमच्या मते मुंबई उर्वरित सामन्यांपैकी किती सामने जिंकतील ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा.